मंडळी, अभिनेता सिद्धार्थ जाधव पुन्हा एकदा धिंगाणा घालण्यासाठी सज्ज झाला आहे. आता होऊ दे धिंगाणा पर्व तीन सोळा सप्टेंबर पासून दर शनिवार रविवार रात्री नऊ वाजता पाहता येणार आहे. याचे प्रोमो सध्या व्हायरल होत आहे. यामध्ये अक्षय आणि रमाच्या प्रोमोने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. स्टार प्रवाहाच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर आता होऊ दे धिंगाणा पर्व तीनचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये आता होऊ दे धिंगाणा पर्व तीनच्या मंचावर अक्षय रमाला प्रपोज करताना दिसत आहे. अक्षय म्हणतो, चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी गो मुजी. तेव्हा रमा म्हणते, ये भुसनाळ्या. त्यावर अक्षय म्हणतो, आमच्या मनस्मितीची तू राज्ञी होशील का? तेव्हा रमा अक्षयला भन्नाट उत्तर देत म्हणते, शिशी करत लवशिप कोण मागता रे, जेवायचं हात पुसायचं आणि तरतरा चालत जायचं. त्यावर अक्षय विचारतो, हे हात कपड्याला पुसायचे का? त्यावर रमा नाकात म्हणते, कुठेही फुसा पण फुसा. हे ऐकून इतर कलाकारांना हसू अनावर झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता होऊ दे धिंगाणा पर्व तीनच्या या प्रोमोवर अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने म्हटलं आहे की, हा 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 ये भुसनाळ्या, भन्नाट भन्नाट, वरण भात तूप असलेल्या पुणेकराला घाटी ठसका दणक्यात दिला या पोरीनं. होऊ दे धिंगाणा, मनोरंजनाचा तीन पट धमाका. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं आहे की, लय भारी, बघायला पाहिजे आता शनिवारी. या दरम्यान आता होऊ दे धिंगाणा पर्व तीनच्या पहिल्या भागात स्टार प्रवाह वाहिनीवरील नायिका आणि नायक यांच्यामध्ये सांगीतिक लढत पाहायला मिळणार आहे. मुरंबा मालिकेतील अक्षय रमासह घरोघरी मातीच्या चुली यामधील ऋषिकेश जानकी, थोडं तुझं थोडं माझं यामधील तेजस मानसी, लक्ष्मीच्या पावलांनी यामधील अद्वैत आणि कला, येड लागलं प्रेमाचं राया मंजिरी, तसेच आगामी नव्या मालिकेतील एक जोडी सुद्धा पहिल्या भागात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता होऊ दे धिंगाणा पर्व तीनच्या पहिल्या भागात नायिका की नायक बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आता होऊ दे धिंगाणा पर्व तीनच्या पहिल्या भागात नायिका बाजी मारणार की नायक, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.